महाळुंग तालुका माळशिरस येथे पावसामुळे गायीच्या गोठ्यात विद्युत प्रवाह उतरला. यात दोन महिलांसह एक जर्सी गायीचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झाला. ही घटना बुधवारी दिनांक 6 रोजी सकाळी घडली. या घटनेत रशिका विठ्ठल रेडे वय 57 व सुवर्णा अमोल रेडे वय 27 यांचा मृत्यू झाला. बुधवारी सकाळी 6 वाजेच्या सुमारास रशिका रेडे नेहमीप्रमाणे गायीच्या गोठ्याकडे गेल्या. गोठ्यात एक गाय निपचित पडलेली दिसली. गायीला उठविण्याचा प्रयत्न करत असताना रशिका यांनाही विजेचा धक्का बसला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर काही वेळात सुवर्णा रेडे या गोठ्यात गेल्या. त्याही विजेच्या संपर्कात आल्या आणि त्यांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. घटनेचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मंगळवारी रात्रभर पडलेल्या मुसळधार पावसामुळे गोठ्याच्या पत्रा शेडमध्ये पाणी साचून तिथे शॉर्ट सर्किट झाल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या घटनेचा तपास अकलूज पोलीस स्टेशनचे तपास अधिकारी दीपक भोसले करत असून पंचनामा करण्यात आला आहे. एकाच कुटुंबातील दोन महिलांचा व एका गायीचा मृत्यू झाल्याने परिसरात शोककळा पसरली आहे.